संत तुकाराम महाराज म्हणतात, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. जन्माला आल्यानंतर मृत्यू हा अटळ असतो, पण जीवन जगत असताना आपण आयुष्यभर काय केलं याला खऱ्या अर्थानं महत्त्व असतं. त्या आयुष्य कसं जगलं, आयुष्यामध्ये काय केलं हे महत्त्वाचं असतं. बबनरावच्या बाबतीत मी सांगेल, मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो दोन हजार एक चारला, त्यामुळे जुन्नर तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांचा संपर्क आला आणि त्यांनी झोकून पक्षाच्यासाठी संघटनेसाठी काम केलं. बबनरावच्या बाबतीत मी एवढं एक आवाज सांगेल, काही लोक समाजामध्ये समाजकारण राजकारण करण्याचं काम करतात, लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका बजावतात. बबनरावांचं सारं आयुष्य हे संघटनेच्या प्रती होतं. संघटना वाढवावं, संघटना दूरपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. संत तुकाराम म्हणतात, जे गेले त्यासाठी रडू नये, ते वैकुंठी गेले असे म्हणावे.
एकदा आमदार झाला का त्याचा आणि संघटनेच्या माणसाचं पटत नाही, हा अनुभव. आता साहेब येऊन गेले, तुकाराम महाराज सांगत गेले. हे तुकाराम महाराज सांगत असत ते तसेच वागले असते तर कदाचित ही संघटना जोरात राहिली असते साहेब. पण तसं काय घडत नाही. पदावर एकदा माणूस बसला, पदावर आमदार व्हायच्या आधी त्यांचं सगळ्याशी पटतं, त्यांना सगळं चांगलं वाटतं, थोरात साहेब चांगले वाटतात. आमदार झाला नाही झाला, खासदार झाला झाला, गेलं कामातून सगळं. संघटनेलाच महत्व द्यायला पाहिजे. बाळासाहेबांची शिकवण आहे. सगळे गेले तरी चालतील, माझा शिवसैनिक जाता कामा नये. सगळे पदावर बसलेपर्यंत गजाननराव साहेब साहेब म्हणतात त्यांना, पदावर बसले रे बसले, आमदार खासदार झाले रे झाले. शोकांतिका आहे. आपल्यामध्ये काय नाही आहे, हे धनुष्यबाण आणि मशाल काय नाही आपल्या, ते आपल्याला वाटतं लोकांना. आपण सहृदयी माणसं आहोत. तुमच्या बरोबर आमचे आणि आमच्याबरोबर तुमचे हे संबंध खूप इतके घट्ट रुतलेले आहेत. तुम्हाला गंमत सांगतो, बाळासाहेब दांगटांचा पराभव झाला आणि मी तालुक्यामध्ये आलो, त्याला घेऊन निघलो. त्यावेळेला सगळे निष्ठावंत एकत्र आले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्यांनी बबनरावला आणि मला विरोध केला. नाही म्हटले यांना घेऊच नका. पण शेवटी काय झालं साहेब, बबनराव जागेवर राहिले आणि विरोध करणारे कुठे गेले माहित नाही. या शोकांतिका असतात. वैभवराव आणि आम्ही आता शिंदे साहेबांबरोबर काम करतो.
पण साहेब, आता विषय असा आहे की राजकीय पटलावर प्रत्येकाच्या भूमिका जरी वेगवेगळ्या आल्या, पण बाळासाहेबांचे तुम्ही आणि आम्ही सगळे शिवसैनिक मात्र ते एका शिवसेना चार शब्दापुढे मात्र सगळे नतमस्तक आहोत, राहणार. आणि वेळ प्रसंग आला ना कदाचित कदाचित तर एखाद्याचा मनगट हातात घ्यायची वेळ आली तर तुमचं आणि आमचं मनगट एकत्र येईल. पण मात्र शिवसेना या चार शब्दाची ताकद मात्र महाराष्ट्राची कालही उंची होती, आजही आणि ते उद्याही राहणार.